गणित महत्त्वाचा चॅप्टर संख्या. संख्यांचे प्रकार चार. एक, नैसर्गिक संख्या. दोन, मूळ संख्या. तीन, समसंख्या. चार, विषम संख्या. नैसर्गिक संख्या. ज्या संख्यांचा वापर व्यवहारात केला जातो, झिरोपासून अनंतपर्यंतच्या संख्या नैसर्गिक संख्या असतात. यांनाच मूळ संख्या असे देखील म्हणतात. झिरो आणि ऋणभारित संख्या म्हणजेच minus one, minus two, minus three, dash dash minus ten या नैसर्गिक संख्या नाहीत. प्रकार दोन, मूळ संख्या. ज्या संख्येला फक्त त्याच संख्येने भाग जातो त्या संख्यांना मूळ संख्या असे म्हणतात. उदा झिरो आणि एक ह्या मूळ संख्या नाहीत. एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहेत आणि त्याची बेरीज एक हजार साठ आहे. दोन ही एकमेव मूळ समसंख्या आहे. ते पन्नास पर्यंतच्या मूळ संख्या पंधरा आहेत आणि एक ते पंचवीस पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज शंभर आहे. वीस ते चाळीस पर्यंतच्या अशा मूळ संख्या आहेत की ज्यांची अदलाबदल केली असता पुन्हा मूळ संख्याच प्राप्त होतात. उदाहरणार्थ तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस. संख्यांमधील फक्त एकतीसचे उल उलट केली असता तेरा आणि सदोतीस या संख्यांचे उलट केले असता त्र्याहत्तर यांची अदलाबदल केली असता परत मूळ संख्याच प्राप्त होते, म्हणून या फक्त दोनच संख्या आहेत. ते नव्वदपर्यंत एकूण तीन मूळ संख्या आहेत अशी ज्याची अदलाबदल केली असता पुन्हा मूळ संख्याच येते. उदाहरणार्थ एकाहत्तर, सतरा, त्र्याहत्तर, सदोतीस, एकोणऐंशी, सत्त्याण्णव. ते शंभरपर्यंत पंचवीस मूळ संख्या आहेत. दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्र्याहत्तर, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव. जोडमूळ संख्या हा मूळ संख्येचा उपप्रकार आहे. एक ते शंभरपर्यंत आठ जोडमूळ संख्यांच्या जोड्या आहेत. जोडमूळ संख्या म्हणजे ज्या दोन क्रमवार मूळ संख्यांमध्ये दोनचा फरक असतो त्या संख्यांना जोडमूळ संख्या असे म्हणतात. जोडमूळ संख्या ही एकटी कधीच नसते. जोडमूळ संख्यांच्या जोड्या तीन पाच, पाच सात, अकरा तेरा, सतरा एकोणीस, एकोणतीस एक एकतीस, एक्केचाळीस त्रेचाळीस, एकोणसाठ एकसष्ट, एकाहत्तर त्र्याहत्तर. या प्रत्येक मूळ मूळ संख्येमध्ये दोन दोनचा फरक आहे म्हणून त्यांना जोडमूळ संख्या असे म्हणतात.
यांचा तिसरा प्रकार समसंख्या. समसंख्या म्हणजे ज्या संख्येच्या एककस्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ असे अंक किंवा त्या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो. उदाहरणार्थ तीनशे अठ्ठ्याण्णव, चार हजार पाचशे शेहेचाळीस. दोन क्रमागत समसंख्यात दोनचा फरक असतो आणि त्यांचा मसावी दोन असतो. संख्येचा प्रकार चार, विषम संख्या. ज्या संख्येच्या एककस्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ असे अंक येतात किंवा ज्या संख्येला दोनने निश्चित भाग जात नाही त्यांना विषम संख्या म्हणतात. दोन क्रमागत विषम संख्येचा संख्या दोनचा फरक असतो. उदाहरणार्थ पंच्याण्णव, एकशे एकोणीस, दोन हजार चारशे एकवीस. संख्यांचे उपप्रकार आहेत ते आपण पुढील भागात घेणार आहोत. जर तुम्हाला हा आवडला तर सपोर्ट करून सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.